इथे पोळपाटावरती मी कणकेचा एक छोटा गोळा घेतला, त्याची एक छोटीशी पुरी लाटून घ्यायची. आता याच्यावरती मी पाव चमचा तिखट असं भुरभुरून घेतलंय, त्यासोबतच हळद भुरभुरून घ्यायची आहे, चवीपुरता मीठ टाकायचं आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. हे पहा, कोथिंबीरसुद्धा अशी पसरून घेतली. त्यानंतर आपण जसं पुरणपोळीचा गोळा कसा बंद करतो तसा हा गोळा बंद करून घ्यायचा आहे. हे पहा, आपला पोळीसाठीचा हा गोळा इथे तयार आहे. आता पीठ लावून हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. ही मसाला पोळी आहे, ही सुद्धा आपण मुलांना डब्यातही देऊ शकतो किंवा नाश्त्यासाठी बनवू शकतो. त्यासोबतच भाजीसोबत खाण्यासाठी सुद्धा ही पोळी खूप छान लागते. तर हे पहा, पोळी मी लाटून घेतली आहे, थोडीशी जाडच ठेवायची. आता ही पोळी भाजून घेण्यासाठी तवा चांगला गरम झाला, त्यावर थोडंसं तेल पसरून घेतलं आणि वरून ही पोळी टाकून घेतली. आता ही पोळी मी हाय फ्लेमवरतीच छान भाजून घेणार आहे. तुम्हाला जर खरपूस हवी असेल तर तुम्ही मध्यम गॅसवरती भाजली तरी चालेल. तर अशा प्रकारे दोन्ही बाजूने आलटून पालटून मी ही पोळी छान भाजून घेते. ही पोळी भाजत असतानाच आवश्यकतेप्रमाणे तेल किंवा तूप आपण ह्याच्यावरती टाकू शकतो, म्हणजे पोळी खूप छान अशी भाजली जाईल. आणि यातच आपण चटणी, मीठ, हळद सगळंच टाकले, त्यामुळे ही पोळी खाताना याच्यासोबत दुसरं काही घेण्याची आवश्यकता पडत नाही. म्हणजे लोणचं, चटणी ते सोबत आपण खाल्लं तरी चालेल, पण नाही घेतलं तरी सुद्धा ही पोळी खूप छान लागते. इथे मी एका पोळपाटावर कणकेचा एक छोटा गोळा घेतलाय. आता याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे, म्हणजे साधीच पोळी लाटून घ्यायची आहे, पूड करायची नाहीयेत. आता चपातींसाठी कणिक कशी मळायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. चपाती लाटून झाल्यानंतर त्यावर पाव चमचा जिरं, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा ओवा आणि अर्धा चमचा तीळ टाकून घेतले. चवीपुरता मीठ टाकायचं. वरून दोन चमचे मी इथे साजूक तूप टाकून घेतलंय. तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर इथे करू शकतात. आता हे सगळं चांगलं एकजीव करून या चपातीवरती पसरून घेतलं. ही पोळी लाटताना आपण साधीच पोळी लाटली आहे, पूड वगैरे बनवून ही पोळी लाटलेली नाहीये. आता हे पसरून झाल्यानंतर मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने ही पोळी फोल्ड करून घ्यायची आहे. पोळी फोल्ड झाली की तिला थोडंसं ताणून घ्यायचं, म्हणजे ती अगदी पातळ अशी तयार होईल. त्यानंतर अशा प्रकारे गोल गोल करत याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हा गोळा तयार आहे. आता पीठ लावून आपल्याला याचा छान पराठा म्हणा किंवा पोळी लाटून घ्यायची आहे.
हलक्या हाताने लाटायची म्हणजे याचे हे जे लेयर्स आहेत ते खूप छान तयार होतात. तर अगदी हलक्या हाताने अशी मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. थोडीशी जाडच ठेवायची म्हणजे भाजल्यानंतर छान खरपूस अशी ही तयार होते. आता ही आपण भाजून घेऊ. ही पोळी भाजण्यासाठी तवा आधी व्यवस्थित गरम करून घेतला. तवा गरम झाल्यानंतर त्यावर थोडंसं तेल टाकून पसरून घ्यायचं आणि वरून ही पोळी त्यावरती टाकायची. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती ही जी पोळी आहे ही खरपूस भाजून घ्यायची. आपण ह्या पोळीमध्ये छान तूप टाकलेलं आहे, त्यामुळे ही अगदी सॉफ्ट अशी होते आणि सोबतच हिचे छान लेयर्सही तयार होतात. हे पहा, तुम्ही बघू शकताय ही पोळी भाजतानाच हिचे किती छान लेयर्स तयार झालेले आहेत. ही चपाती बनवण्यासाठी इथे मी कणकेचा एक छोटा गोळा घेतला आहे. त्याला पीठ लावून याची सुद्धा आपल्याला एक पोळी लाटून घ्यायची. ही पोळी लाटत असताना पूड बनवायची आवश्यकता नाहीये, साधीच ही आपल्याला गोल अशी पोळी लाटून घ्यायची. तर हे पहा, पोळी लाटून झालेली आहे. आता याच्यावरती मी दोन चमचे साजूक तूप टाकून घेतलं. हे तूप ह्या पोळीला पसरवून घेतलं. त्यानंतर याच्यावर दोन चमचे पिठी साखर टाकून घेतली आणि ही पिठी साखर देखील ह्या पोळीवरती पसरून घेतली. जर पिठी साखर नसेल तर इथे आपण आपली साधी साखरसुद्धा वापरू शकतो. आता पिठी साखर पसरून घेतल्यानंतर एका सुरीच्या साहाय्याने मधोमध असे हे कट देऊन घेतला आणि हे पहा, व्हिडिओमध्ये मी दाखवते त्या पद्धतीने याची आपल्याला घडी करून घ्यायची आहे. तर हे पहा, अशी छान घडी मी इथे याची करून घेतलेली आहे. आता थोडंसं पीठ लावून आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. पण ही पोळी लाटताना आपण त्रिकोणी आकारातच लाटणार आहोत, कारण ही पोळीसुद्धा आपल्याला जाडच ठेवायची आहे, खूप जास्त पातळ करायची नाही आहे आणि आपल्याला थोडी थोडीच लाटायची आहे. तर त्यामुळे आपण ही त्रिकोणी आकारातच लाटून घेणार आहोत, कारण गोल जर लाटायला गेलो तर मग ही पोळी खूप मोठी होईल आणि पातळही होईल. हे पहा, पोळी लाटून झालेली आहे. आता ही पोळी भाजून घेऊ. तव्यावरती सुरुवातीला तूप लावून घेतलं, त्यानंतर ही पोळी तव्यावर टाकायची आणि आता मध्यम गॅसवरती ही पोळी भाजून घ्यायची. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण ही पोळी भाजणार आहोत. ही पोळी भाजताना ही जी साखर आहे ती थोडीशी वितळते आणि तव्याला थोडीशी चिटकते, पण काही हरकत नाही, यावरती तूप टाकायचं आणि ही पोळी छान भाजून घ्यायची. आता ही अशी पोळी तुम्ही मुलांना डब्यासाठी सुद्धा देऊ शकतात किंवा आपल्या रोजच्या नाश्त्यासाठी सकाळी करू शकतात. चवीला खूप छान लागते आणि झटपट अशी तयार होते. अगदीच आधीमध्ये कधी गोड खाण्याची इच्छा असेल तर तेव्हासुद्धा आपण अशी ही पोळी तयार करून घेऊ शकतो. अगदी बिस्किटसारखी खुसखुशीत तयार होते, कारण आपण ह्याच्यात तूप टाकलेलं आहे आणि सोबतच आपण वरूनसुद्धा ही भाजत असताना आवश्यकतेप्रमाणे तूप सोडून घ्यायचं, म्हणजे ही पोळी छान खरपूस भाजली जाते.
आता प्रकार चौथा. पोळपाटावरती कणकेचा एक छोटा गोळा घेतला, त्याला पीठ लावून त्याची आपल्याला थोडीशी मोठी अशी पारी लाटून घ्यायची. आता याच्यावर एक चमचा तूप टाकून घेतलं. तूप या पारीवरती पसरून घेतलं. आता या पारीची आपल्याला घडी करून घ्यायची, म्हणजेच पूड तयार करून घ्यायचे. जसे आपले नॉर्मल चपातीचे पूड असतात त्याच पद्धतीने फक्त तूप लावून आपण हे पूड तयार करून घेतले. आता ही पोळी आपण त्रिकोणी लाटणार आहोत. आता ही पोळी जर तुम्हाला त्रिकोणी लाटायची नसेल तर तुम्ही गोलही लाटू शकतात, पण त्रिकोणी लाटली तर खूप छान दिसते. आणि ही जी पोळी आहे ही आपण चहासोबत खाऊ शकतो, कारण आपण त्याच्यात तूप टाकलेलं आहे आणि बाकी दुसरं काहीच टाकलेलं नाही आहे. तर चहासोबत खाताना असं काहीतरी त्रिकोणी चौकोनी काही असेल पोळी किंवा खारी बिस्किट म्हणा तर छान वाटतं, म्हणून ही पोळी मी त्रिकोणी लाटते. पोळी लाटून झालेली आहे. आता ही भाजून घेऊ. ही पोळी भाजण्यासाठी तव्यावरती थोडंसं तूप टाकायचं, वरून ही पोळी टाकायची आणि मध्यम गॅसवरती ही पोळी छान खमंग अशी भाजून घ्यायची. आता ही पोळी थोडीशी लाटताना जाड लाटलेली आहे, कारण छान खरपूस अशी भाजली जायला पाहिजे. आणि चहासोबत खाताना अशी थोडीशी दमदार पोळी असेल तर नाश्ता करण्याची आवश्यकता राहत नाही. आता हे पहा, ह्या पोळीवरती मी साधारण एक ते दोन चमचे छान तूप टाकून भाजून घेते. आणि भाजत असताना असं प्रेस करत भाजायचं, म्हणजे सगळ्या बाजूने ही पोळी छान भाजली जाते.